बार्शीच्या शिवाजी महाविद्यालयाचे शिक्षक भारत बाचितकर यांच्या शोध निबंधाची निवड व्हिएतनाम येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये करण्यात आली आहे.
श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचलित श्री शिवाजी महाविद्यालय बार्शी येथे इतिहास विषयाचे सहाय्यक प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेले भारत बिचितकर यांच्या शोध निबंधाची व्हिएतनाम येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी निवड करण्यात आली आहे. भारताच्या वाणिज्य आणि व्यवस्थापन परिषदेची 5वी आंतरराष्ट्रीय परिषद व्हिएतनाम देशातील द नांग येथील पोगासुस इंटरनॅशनल कॉलेज यांच्या शैक्षणिक भागीदारीतून येत्या 25 ते 27 जानेवारी दरम्यान पोक्सुस इंटरनॅशनल कॉलेज the नांग शहर व्हिएतनाम येथे आयोजित करण्यात येत आहे. या परिषदेसाठी प्राध्यापक बिचितकर यांनी Demonetisation, Controlled Terrorism, Prediction and Reality in Kashmir या विषयावर शोधनिबंध सादर केला होता. स्वातंत्र्योत्तर काळापासून भारतात निरंतर चालू असलेल्या दहशतवाद आणि त्यात सीमेपलीकडून 500 आणि 1000 रुपये मूल्याच्या बनावट चलनी नोटांच्या माध्यमातून होणारा रस पुरवठा रोखण्यासाठी मोदी सरकारने नोव्हेंबर 2016मध्ये या मूल्यांच्या नोटांचा निश्चलीकरणाचा ऐतिहासिक निर्णय घेतला. या ज्वलंत प्रश्नाच्या संदर्भातील यश अपयशाची चिकित्सा प्राध्यापक बिचितकर यांनी आपल्या शोधनिबंधात केली आहे.